शेतकरी, दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रश्नासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावतीत अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. हे आंदोलन सातव्या दिवशी मागे घेण्यात आले. सरकारने आपल्या मागण्या विचारात घेतल्याचं सांगत बच्चू कडू यांनी आंदोलन तुर्तास मागे घेतल्याने महाड छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं भर पावसामध्ये प्रहार संघटनेच्या दिव्यांग संघटनेच्या वतीनं प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलेलं आंदोलन यशस्वी झाल्यानं कार्यकर्त्यांनी पेढे भरून आनंद व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येनं दिव्यांग उपस्थित होते.
बच्चूभाऊंनी गेल्या 6-7 दिवसापासून शेतकरी, दिव्यांग व विधवा महिलांसाठी अन्नत्याग उपोषण केला आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन हा उपोषण यशस्वी पार पाडलेला आहे. माझी महाराष्ट्रातील सर्व अपंग व शेतकऱ्यांना विनंती आहे की असंच एकजुटीने आपल्या लढ्यासाठी नेहमीच एकजूट होत राहा. या भारतातील एकमेव बच्चूभाऊ असा लढाकू योद्धा आहे, जो शेतकरी व कामगार व दिव्यांगासाठी नेहमीच लढत असतो. तसेच माझी शासनाला विनंती आहे की आपण जे आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्या लवकरच तातडीने मार्गी लावावा, ही माझी शासनाकडे विनंती आहे. जय प्रहार, जय महाराष्ट्र.